नमस्कार, मी सौ सारिका मारुती पुजारी, पल्पप प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या लेखांपैकी आई वडील माझे थोर या लेखाचे मी अभिवाचन करीत आहे. आई वडील माझे थोर. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाचा आधार, दिला तिने जीवनाचा आधार. आई बाबा किती गोड शब्द. दोन शब्दांचं इतकं महत्त्व आहे आपल्या आयुष्यात की सांगता येणार नाही. आई म्हणजे जिने फक्त जन्म दिला नाही तर सारे विश्व दाखवले, आणि बाबा म्हणजे ज्यांनी आयुष्यभर स्वतःच्या आयुष्याची झीज केली, आपल्या आयुष्याला गती दिली. खरंच आईवडिलांशिवाय आपले सर्व हट्ट कोणीच पुरवू शकत नाही. पण आता आईबाबांची जागा मॉम, पप्पा, डॅड या शब्दांनी घेतली आहे. त्यामुळे आईबाबांचं महत्त्व कमी होत चाललं आहे असं वाटायला लागलं आहे. जसजशी मुलं मोठी होत चालली आहे तसतसे आईबाबांच्या सोबतचे बोलणे बसणे कमी होत चालले आहे. काही गोष्टी, काही निर्णय घ्यायचे असतील तर ते जवळच्या मित्रांना सांगणं त्यांना योग्य वाटतं, आईबाबांना नाही. का तर आईवडील रागवतील, त्यांना त्यातलं काही कळत नाही, अशी आजच्या मुलांची स्थिती होत चालली आहे. पण आजच्या पिढीच्या लक्षात यायला हवं की आईबाबांच्या हृदयात माया साठलेली असते. आई प्रेमाने मुलांचा सांभाळ करते, तर वडील दिवस रात्र कष्ट करून मुलांचा उदरनिर्वाह करत असतात. या जगात मुलांवर निस्वार्थी प्रेम करणारे जर कोणी असेल तर ते आपले आईबाबाच. माझे आईवडील ही दोनच दैवते माझ्या जीवनात आहेत. माझ्या आईने आम्ही लहानाचे मोठे होईपर्यंत खूप कष्ट घेतले आहेत. जिने आपल्याला जन्म दिला व हे सुंदर विश्व दाखवले ती आपली आई असते. ज्यांनी आपले जीवन सुंदर होण्यासाठी कष्ट घेतले ते आपले बाबा असतात. आयुष्यातील आपल्या सर्व गरजा भागवतात ते आपले आई-बाबा असतात. आपण कितीही मोठे झालो तरी आपल्या आईवडिलांना लहानच वाटत असतो. स्वतः उपाशी राहून मुलांना पोटभर खाऊ घालणारी आणि खाऊ घालून झोपवणारी आईच असते. तरी घरी यायला वेळ झाला तरी दारात वाट पाहत उभी असते, ती आपली आईच असते. तिला नेहमी आपल्या मुलाबाळांची चिंता लागलेली असते. आपल्या मागे आपली काळजी करणारे आपले आईवडीलच असतात. आई-बाबा या दोन शब्दात सारे विश्व सामावलेलं आहे. आपल्यावर ते नेहमी चांगले संस्कार करत असतात. आईवडिलांविषयी काय लिहावे, जे लिहाल ते कमीच आहे. त्यांच्या आधारावरच आपण ताटमानेने जगात जगू शकतो.
ज्या मुलांजवळ त्यांचे आईवडील आहेत तो जगात सर्वात श्रीमंत असतो. आपल्यासाठी सतत खस्ता खाणारे आईवडीलच असतात. खरंच माझे आईवडील थोर आहेत. त्यांचे उपकार आपल्यावर इतके आहेत की आपण ते आजन्म फेडू शकत नाही. आपण मोठे झालो तरी आपल्या जीवनात आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. त्यावेळी आपल्याला आधार देणारे आपले आईवडीलच असतात. आपल्या पायात एखादा काटा मोडला तरी आपण लगेच आई ग असे म्हणतो आणि एखादं मोठं संकट आलं तर बाप रे म्हणतो. म्हणजे आई बापच मुलांच्या जीवनातील संकटांना दूर करून योग्य मार्ग दाखवतात. मुलांची श्रीमंती केवळ पैशांवर नसून आईवडिलांच्या अस्तित्वावर अवलंबून असते. म्हणून नेहमी आईवडिलांचा आदर करा. आईवडिलांची सेवा करण्यातच धन्यता माना. धन्यवाद.